चव्हाण मोटर्सनं विश्वासार्हता, सचोटी जपत सर्वोत्तम सेवा देऊन नेहमीच ग्राहकांचं समाधान करण्यावर विशेष भर दिला, असे गौरवोद्गार पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी काढले.
मारुती सुझुकीचे अधिकृत विक्रेते असलेल्या सोलापुरातील चव्हाण मोटार्सनं मारुती सुझुकीच्या चारचाकी वाहनांचे नवनवीन मॉडेल्स ग्राहकांसाठी नेहमीच उपलब्ध करून देत त्यांचा विश्वास संपादित केला आहे. या अंतर्गत आता सर्वांचंच लक्ष लागून राहिलेल्या स्विफ्ट कारचं नवीन मॉडेल अर्थात the epic new Swift या कारचं अनावरण शनिवारी सायंकाळी सात वाजता होटगी रोड परिसरातील चव्हाण मोटार्सच्या भव्य दालनात पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या हस्ते आणि स्टेट बँक ऑफ इंडियाचे सिनियर मॅनेजर अतुल मकदूम यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात करण्यात आलं. यावेळी चव्हाण मोटार्सचे व्यवस्थापकीय संचालक बाबू चव्हाण, संचालक घनश्याम चव्हाण, सीईओ वृंदार काबरा, सरव्यवस्थापक दिलीप भाटिया यांची प्रमुख उपस्थिती होती. अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असं हे मॉडेल ग्राहकांना भावणारं आणि त्यांच्या पसंतीला उतरणारं ठरत आहे. यावेळी बोलताना पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी मारुती हा सर्वात विश्वासार्ह ब्रँड असून मध्यमवर्गीयांपासून ते श्रीमंतांपर्यंत सर्वांचीच प्रथम पसंती मारुती सुझुकीला आहे. आपल्या घरातही पहिल्यांदा मारुती ओमिनीच आली होती, असं कबाडे यांनी आवर्जून सांगून चव्हाण मोटार्सच्या एकूणच सेवेचं मनापासून कौतुक केलं.
हा म्हणजे the best seller असतो. त्यामुळे रिसेलला सुद्धा मारुतीला काही अडचण नाही. आणि मारुतीचा अजून एक फायदा मला सगळ्यात चांगला वाटतो की भारतभर कुठेही गेलं तरी अगदी गाडी कुठेही रिमोट प्लेसला जरी बंद पडली तर दहा वीस किलोमीटरच्या मारुतीचं सर्व्हिस सेंटर आहे. त्यामुळे त्यामुळे मारुतीचा मारुतीचा कस्टमर कुठे अडकून नाही पडत. त्यामुळे मारुती हा एक ट्रस्टेड ब्रँड इंडियासाठी आहे आणि सर्वसामान्यांची कार पासून ते अगदी व्ही I P लोकांची कारपर्यंत सुद्धा मारुती आपली सर्व्हिस प्रोव्हाइड करते आणि ती खूप विश्वासाने करते. मारुतीची विश्वासार्हता खूप जास्त आहे, म्हणून मी स्वतःला एक ट्रस्टेड मारुती कस्टमर समजतो आणि कायम मारुती कस्टमर राहण्याची इच्छा बाळगतो.
स्टेट बँक ऑफ इंडियाचे सिनियर मॅनेजर अतुल मगदूम यांनीही मारुती स्विफ्टचं नवीन मॉडेल मोठ्या प्रमाणात ग्राहकांच्या पसंतीला उतरेल असा विश्वास व्यक्त केला.
इनॉग्रेशन होते ती मारुती स्विफ्ट. ही पहिल्यांदा दोन हजार पाचमध्ये लॉन्च केली होती मारुतीने आणि आजपर्यंत पूर्ण या जगामध्ये जवळपास पासष्ट लाख गाड्या विकल्या गेल्या. तर हा एक मोठा माइलस्टोन आहे मारुतीसाठी. आणि जसं मारुती सुझुकी या नावातच मारुती आहे आणि मारुती जे हनुमान ज्यांच्याकडे अशी क्षमता होती की ते कुठं पण उड्डाण करू शकत होते. तसंच मी शुभेच्छा देतो की ही गाडी पण अशीच कोट कोटींची उड्डाण करेल आणि चव्हाण मोटर्स आणि मारुती या दोघांसाठी पण भरभराट भरभराट घेऊन येते.
प्रारंभी स्वागतपर प्रास्ताविक चव्हाण मोटार्सचे व्यवस्थापकीय संचालक बाबू चव्हाण यांनी केलं. आयुष्याची सुरुवात अनेकांनी मारुती कारनंच केली असं सांगून जिथं मारुती तिथं चव्हाण, विश्वासार्हता, पारदर्शकता, सचोटी आणि विक्रीपश्चात सर्वोत्तम सेवा या बळावर चव्हाण मोटार्सनं महाराष्ट्रासह उत्तर कर्नाटकातही मोठी घोडदौड केल्याचं त्यांनी सांगितलं.
आपल्या गाडीमध्ये बसणारे पॅसेंजर कसे सेफ्टी असतात, सेफ्टी कशी राहील हे त्यांचं पहिलं फॉर्म्युला म्हणजे सेफ्टी फ्युचर त्या ठिकाणी असायला पाहिजे. दुसरं फ्युचर जर त्यांचं काय असेल तर ती टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये सगळ्यात आपल्या इंडियन लोकांना सगळ्यात महत्त्वाची टेक्नॉलॉजी म्हणजे जो म्हणजे मायलेज आहे की कमीत कमी लिटरमध्ये जास्तीत जास्त मायलेज ही आमची गाडी कशी देता येईल हा दुसरा फॉर्म्युला वापरला जातो. आणि सगळ्यात तिसरा फॉर्म्युला जो मारुतीने वापरलेला आहे, आता मी म्हटल्याप्रमाणे आमच्या प्रत्येक मारुतीच्या गाड्या ही सर्व गुण संपन्न आहे, पण आम्ही एकामध्ये सगळ्यात कमी आहोत आणि ते म्हणजे आमची प्राईस. सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही चांगले आहोत, सगळ्यात सरस आहोत, पण आमच्या गाडीचा तिसरा फॉर्म्युला काय असेल तर तो अफोर्डेबल प्राईसमध्ये ग्राहकांना कसा देता येईल हा मारुतीचा पहिल्यापासून या ठिकाणी असलेला फॉर्म्युला.
यावेळी सीईओ वृंदार काबरा यांनी या नवीन मॉडेलची वैशिष्ट्ये सांगितली. दरम्यान स्विफ्टचं नवीन मॉडेल बुक केलेल्या ग्राहकांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात येऊन त्यांना चावी प्रदान करण्यात आली. यावेळी मारुती सुझुकीचे ग्राहक, विविध क्षेत्रातील मान्यवर तसंच चव्हाण मोटार्सचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पल्लवी पवार यांनी केलं, तर आभार चव्हाण मोटार्सचे संचालक घनश्याम चव्हाण यांनी मानले.